हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, चला, आजचा आपला बांधकामाचा 22वा दिवस. आज 22 दिवस झाले. हा, आज 22 दिवस झाले आणि 21 दिवस पूर्ण झाल्यावर आपल्या घरावरची छत आली बर का. हा, छत तयार झाली आपली मस्तपैकी, छानपैकी छत तयार झालेली आहे. हा, आता आजचा 22वा दिवस आहे. तर आज आहे ना, जे बाहेरचं फ्रंटचं आहे ना, फ्रंट, त्या फ्रंटचं लिपाई चालली. लिपाई म्हणजे प्लास्टर, प्लास्टर चाललेलं आहे. तर आता ते प्लास्टर करायचं काम चालू आहे. हा, बाहेरचं फ्रंटचं प्लास्टर करून घेते पहिलं, मग आपल्याला जिना ब्रिज चढवायचा आहे. ब्रिज झाल्याच्या नंतर, हा, म्हणजे ब्रिज बनवायचा आहे, चढवायचं म्हणजे इकडे आहे ना, असे हरियाणा भाषा येते बरं का मध्ये मध्ये. हा, तर आपल्याला आज ब्रिज, आज नाही तर उद्या ब्रिजचं काम चालू करायचंय. हा, तर ब्रिज बनवल्याच्या नंतर पण तुम्हाला जसं पण येईल तसं तुम्हाला मी दाखवल. आज आपलं चाललेलं आहे बाहेरचं प्लास्टर, जे फ्रंट आहे ना, फ्रंटचं प्लास्टरचं चाललेलं आहे. आणि अजून लई आहे काम, काम लई आहे, पण जसं पण असेल मी तुम्हाला दाखवल. हा, तर चला आता सुरुवात करते मी. सकाळपासून काय मी व्हिडिओ केलेला नव्हता, मी स्टार्टिंग आत्ताच करते व्हिडिओची. आता वाजले असते 10:30, 10:45. आता आपण बनवू मिस्त्री लोकांचा चहा. आणि चहा बनवून त्यांना पहिले चहा देती, स्वयंपाक करती, स्वयंपाक करता करता थोड्याशा गप्पा मारती आणि मग तुम्हाला मी बाहेरचं फिरून दाखवते. हा, तर आजचा अपडेट आपलं काय आहे ते मी दाखवल संध्याकाळपर्यंतच. संध्याकाळी मग 5-6च्या नंतरच मग आपलं उद्या आहेच मग परत. हा, तर चला आता मी बनवते चहा. तर चला बघा, आपला मस्तपैकी चहा व्हायला लागलेला आहे. तर चहा चालू आहे आपला, हे बघा. चला आता चहा देते मिस्त्री लोकांना, चहा देते पहिलं. चहा देऊन मग स्वयंपाकाचं बघते. तर या सगळ्यांनी तुम्ही सुद्धा मस्त गरमागरम अगदी छान दुधाचा चहा प्यायला. हा, परत म्हणू नका ताईने सांगितलं नाही. ताई म्हणा, काही म्हणा, हो विमल म्हणा, ताई म्हणा, आजी म्हणा, मावशी म्हणा, काही म्हणा. हा? तर चला, तुमचीच आपले, या सगळ्यांनी चहा प्यायला.
तर चला, आपला चहा मस्तपैकी बनायला लागलेला आहे आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. हे बघा, चहा छानपैकी झालेला आहे बरं का. हा, आता बघू, मिस्त्री लोकांना पहिले चहा देते आणि चहा दिल्याच्या नंतर आज स्वयंपाक राहिलाय. आज माझा स्वयंपाक राहिला. आज रोहन बिना जेवताच गेलेला आहे. आता म्हणलं कॅन्टीन मध्ये जेवणार तो, कंपनीचं कॅन्टीन असतं ना, तिथं जेवणार आज. आणि ऋषी आणि मी आता दोघांचा स्वयंपाक करणार आहे मी. पहिला तर मिस्त्री लोकांना चहा देते आणि चहा दिल्याच्या नंतर मग बोलूच आपण. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला, या सगळ्यांनी मस्त चहा प्यायला. बघा, चहा आपला तयार आहे आणि मिस्त्री बाहेर लागलेला आहे कामाला आणि कुलदीप आलेला आहे चहा न्यायला. हाय हाय, चला आता आराम केलायचा. हे बघा, चला आता चहा घेऊन तो आणि मी आहे ना तुम्हाला दाखवते नंतर, पुढे अजून दाखवते तुम्हाला बाहेर, कारण आहे ना स्वयंपाक राहिलाय हो सगळाच बनवायचा माझा. स्वयंपाक घेते करून आता बाहेरच. चला, तुम्हाला एक नजर मारू का? चला तर राहील काम माझं थोडस आहे ना. ऋषीला पण ड्युटीला जायचंय बरं का. आपली वरची छात झालेली किती मस्त वाटतंय बघा आता. हे बघायला पण छान वाटतंय. तिथले सिमेंटचे काढले बरं का, पोते होते ते पण काढून टाकले. हे काय आता इथं लावल्यात आपल्या किचन मध्ये. हे बघा, हे किचन आहे बरं का. हे किचन, तर हे किचन असं एवढंच हे बघा असं केलेलं आहे. अजून तयार नाहीये बरं का, पण होईल तयार तेव्हा तुम्हाला सगळं दिसेल आता समोर पुढं पुढं. आता जरा मोकळं झाल्यासारखं वाटतं. हो का, आहे का बघा, हे आपला रूम, हे आपला रूम, हे आपला रूम, 3 रूम, किचन आणि लॅटरिन बाथरूम. हे बघा रूम. अजून तर काय खड्डे खुड्डे अजून होईल बरं का. आता वरची छत पक्की झाली, ती लय मस्त झालं. महत्वाचं जी छत होती ना ही पक्की केली, ती लय छान काम झालं. हे बघा हे रूम, हे बघा रिशू, तोंड बघा ऋषीचं तोंड बघा.
हाय.
<laughs> ऋषीचं तोंड असं झालंय. काल काल लय काम केलं पोरांनी, काल रविवार होता ना, ते लय काम. हे बघा तिसऱ्या रूमचं, हे बघा आतमध्ये आलोय, काय मस्त वाटतंय बघा आता. अजून पण जरा आहे ना, जर होय लागलं ना तर अजून मी एकटीच आहे हो इथं, काय करू.
माझे दोन पोरं ती कामाला जात्यात. नुसतं असं पळपळ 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 पळ चालू आहे. आता रिलॅक्स म्हणजे जेव्हा होत्याल, जेव्हा मिस्त्री घराच्या बाहेर सगळी कामं करून निघत्याल तेव्हा. ह्या का मिस्त्री दिसते का तुम्हाला? तवा ते तर ह्या का हे आपला चौक. चौक म्हणजे मध्ये हे हॉल आहे बरं का, पण हे हॉलचं आहे ना आताकडं आपल्याकडं काय एवढं राहिलेलं नाही आहेत पैसे. जेव्हा आपल्याकडे येतील ना आणि जेव्हा आपलं होईल तेव्हा मग ह्याच्यावर आहे ना अशी छत टाकायची, जशी तुम्ही पाहिलेलीच छत तिकडची, वरचं तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. मग तशी छत टाकायची आणि मस्त इथं हॉल होईल, मोठाची मोठा हॉल लय मोठा होणार आहे बघा. हे बघा किचन, एक रूम, दुसरा रूम, तिसरा रूम, लॅटरिन बाथरूम आणि एक पडेल माझ्या रूममध्ये लॅटरिन बाथरूमचं. हे बघा जॉईंट खातं केलेलं आहे हे. हे लॅटरिन बाथरूम जॉईंट आहे, एक स्पेशल तिकडे पडेल एक रूममध्ये अजून आहे. तर हे झाले लागलेले. आधी त्याचा चहा चाललाय प्यायचा सगळ्यांचा. बाईने भी कर दिया हाय बाई. हे काय बाहेरचं दाखवू का तुम्हाला काम काय चाललेलं आहे? दाखवते हा. हे बघा. बाई चहा पिव है.
Bye bye.
Bye bye. <laughs> Kuldeep, यो सतीश, हाँ लिफाई भी दिखाऊंगी. और आज है ना तुम्हाला सविता, आज तुम्हाला सविता दिसत नसेल ना तर आज तिची सुट्टी आहे, ती सुट्टीवर आहे. आणि आपलं काम दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे काम केलं हे बघा ह्या मिस्त्रीने. मिस्त्री जी हाय. हे बघा. आता हे ना तुम्हाला दिसत असेल ना, हे सगळं मोकळं होतं असं. फ्रंटचं आपलं ह्याला प्लॅस्टर चालू झालेलं आहे. हे बघा आता हे आज मला वाटतंय बघू एक दोन दिवस कवा लागतील तेवढे लागतील. तर हे आपलं फ्रंटचं काम आता तर ही सुरुवात 11 वाजलेत बरं का, आणि 11 वाजता एवढं झालेलं आहे. आता 11च्या नंतर बघू आता किती होतंय अजून, ते पण तुम्हाला दाखवलंच मी संध्याकाळपर्यंत. म्हणजे हाय 2-3 वाजेपर्यंत, 3 वाजस्तवर तर दाखवल, 3च्या नंतर मग उद्याच. हे बघा चालेल ना मस्त प्लॅस्टर. आणि सविताने सुट्टी घेतलेली, सविता काही 2-3 दिवस येणार नाही कारण तिला सुट्टी आहे आता, ती सुट्टीवरच आहे. तर चला आता असं जे पण काय असेल ना, हे काय चहा प्यायचं चाललेलं आहे सगळ्यांचं, हे का. आणि जे पण काय असेल ना मी तुम्हाला दाखवत राहील. हा. चला आपलं तेल झालेलं आहे गरम.
आता मी टाकते ह्याच्यात मस्त कांदा, हिरवी मिरची आणि लसूण. आपल्याला बनवायची मस्तपैकी भेंडी. बघा पडलं हे कसं. तेलात पडलं ना हे <laughs> वाटीत. तर चला घेते बनवून आता भेंडी आणि रोट्या. ऋषीला जायचे ड्युटीला. बघा भेंडीला कांदा किती घेतलाय. आज आपण आहे ना शेंगदाण्याचं कूट नाही टाकणार मी, फक्त कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि टमाटर. चला आता मस्तपैकी हे बघा हिरवी मिरची, लसूण, टमाटर, काय कांदा, लाल तिखट, हळदी आणि नमक सगळं टाकले. आता आपण टाकतो भेंडी. चला आता आपल्याला बनवायची मस्तपैकी भेंडी. बनवते आता भेंडी बनवून रोट्या बनवून घेते. म्हणजे ऋषीचं आपलं झालंच म्हणायचं काम संध्याकाळपर्यंत, टेन्शन नाही. आज बनवली मी काय कांदा आणि भेंडी. हा कांदा भेंडी छान लागते कांद्यातली भेंडी सुद्धा, कवा करून बघा. जर तुमची पावशेर भेंडी असेल ना तर त्याला चांगले 4 कांदे घ्या, लय मोठं कांदा टाकायचं आणि कांदा आणि हिरवी मिरची आणि लसण अशी भेंडी होती का नाही अगदी भारीच छान लागते. कांद्यामध्ये तर कोणते पण पदार्थ छानच लागतं मला, कांद्यातलं कोणत्या भाज्या छान लागतात, पण कवा भेंडी पण तुम्ही करून बघा. तर चला आता मी बनवते रोट्या, कारण बाहेर पण आपलं लय काम आहे, तुम्हाला माहितीच आहे आता काम चालू आहे आपल्या घराचं. तर आता ह्याचं जरा कमीच राहतंय. चला आता रोट्या बनवते मी. चला आता चालली स्वयंपाकाची तयारी. घरातलं काम, बाहेरचं काम, लय काम करता करता आहे ना. एकटं माणूस असलं की लय टेन्शन बाजी, कवा कवा लय टेन्शन येतं, <laughs> कवा कवा असं वाटतं चला चाललंय ना काम, चालू द्या. का टोपलं भर रोट्या आपल्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. छान झाल्या ते टोपलं भर रोट्या. चला आता अजून पण दाखवते तुम्हाला, बोलते जरा. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा, हे तर पहिलं मला सांगणं असतं. हा, कारण काय आहे, वातावरण कवा कसं कवा कसं चालूच असतं.
तर आपलं सगळ्यांनी जिथल्या तिथं नीटनेटकं राहिलं ना म्हणजे बरं असतं. आणि माझं तर असं झालेलं आहे आता ह्या कामाचं आहे ना गोंधळात काम काम काम. आता बघू अजून किती दिवस लागतं हे कामाचं, पण तुम्हाला रोज दाखवते मी रोज, एक दिवस पण आपला खडा नाहीये. हा, अगदी रोज दाखवते कामं कशी चालल्यात आपली, काय चाललंय आज, काय नाही चाललंय. तुम्हाला छान वाटत असेल ना, आवडतात का व्हिडिओ? आवडत असतील, कारण मी सगळं का ते पद्धतशीर अगदी लाईनशीर दाखवायला लागलेले बघा. बघा रोट्या आपल्या मस्त फुगायला लागल्यात ना छान पैकी. तर हे मस्त भेंडीची भाजी आणि गरमागरम मस्त रोट्या फुलक्या काय म्हणसाल ते अगदी. बघा कशी टम फुगली हो का, आहे का? फुगत्यात का? कोणाकोणाच्या फुगत्यात? आणि कुणी कुणी मला म्हणजे बघून अशा रोट्या बनवल्यात सांगा, कोणी कोणी बनवल्यात गड्या अशा रोट्या, टम फुगलेल्या. तर चला आता बनवल्या असतील मला माहिती, आणि छान पण झाल्या असतील तुमच्या सुद्धा. जशी मी बनवते ना अगदी तशाच झाल्या असतील, आणि नाही झाल्या ना तर एक दोनदा अजून ट्राय केल्यावर होत्या चांगल्या. तर चला हे बघा आपली मस्त भेंडी अगदी छान तयार झालेली आहे, भेंडीची भाजी सुद्धा. रोट्या पण मी बनवल्या, त्याचे एक दोन राहिल्यात आता, त्या घेते मी बनवून. हा माशा आहे का, हो का माशा, हो का. चला तुमच्या संग बोलत होते ना, तर घेते आता ह्याला सुद्धा. घेते बनवून रोट्या, परत आपण बोलू. हा या जेवायला मस्तपैकी. हे बघा आता जेवण चाललंय, ऋषीला जायचं ड्युटीला. हे बघा आपल्या मस्त टोपलंभर रोट्या बनवलेल्या आहेत बरं का. हा आहे त्या काय. चला, आणि भाजी पण आहे आपली भेंडीची. आता दाखवते आहे बघा. ही आहे आपली कांदा आणि भेंडी. हे बघा आहे का. चला आता ऋषीला तिथे जेवण जरा हलवून घेते ना भाजी. या मस्त जेवायला तुम्ही सुद्धा. कांदा भेंडी ऋषि मंदिर में भी टेक दिए भैया. चार चार खाओ, तीन खाओ, तीन, दो तीन. या तुम्ही पण मस्त आहे का जेवायला. जेवण चाललेलं आहे आता. रिशूचं लंच झालाय मिस्त्री लोकांचा, ते पण आता येतील जेवायला, त्यांना पण देऊन ये भाजी थोडीशी. हे बघ, आता हे मिस्त्री लोकांना पण थोडीशी भाजी आपण देऊ. हा ना खा लेंगे, रोटी तर खाई लेंगे. चला, ऋषीचा टिप्पण पण मी तयार करणार आहे. त्याच्या आधी मी मला सुद्धा घेते वाढून. या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. हे बघा, मस्त रोट्या पण छान केल्यात, अगदी गरमागरमच आहेत अजून. स्वयंपाक आज उशिरा बनवलाय मी. तर ऋषीचा टिफिन पण तयार करते, त्याचं चाललंय बघा तयार, त्याची तयारी चाललेली आहे कंपनीची. तर कसं वाटलं जेवण? चाललंय आमचं जेवण, तुम्ही पण या जेवायला. काय ऋषीचं चालली तयारी.
भीतर खाओगे पनीर की रोटी? भीतर खाओ, बाहर खाओ?
रोहनचं ऋषीचं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण. हाय कर दे.
हाय.
जेवायला तर बोल.
या जेवायला.
बरं आहे. तर काय चाललंय तुमचं? तुम्ही पण या जेवायला मस्तपैकी सगळ्यांनी. आणि कसं वाटते आज ते पण सांगा. का चाललेलं आहे पोरग कामाला. चला, आता पुढं आहेच मीच आहे. शुभ दुपार सगळ्यांना. चला, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आता आपण बनवतोय मिस्त्री लोकांचा चहा. तर आता चहा झालेला आहे. चला, आता त्यांना चहा देऊ. या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. चला या, मस्त आहे बघा चहा प्यायला. रस पण आहे संध्याकाळच्या चहामध्ये आणि चहा सुद्धा आहे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. चला, आता बाहेर घेऊन जाऊ आपण चहा. या चहा प्यायला.
मैं फरीदाबाद से छोड़ कर आया हूँ। कितना बढ़िया काम था, बहुत बढ़िया। थोड़ा एक बिहारी था, जनरेटर बंद नहीं होया, चलता रहो भाई।
हे काय चाललंय काम?
मतलब ना होया चालू, मैं कोई बात ना, बंद नहीं होया, उसका फ्यूज उड़ गया, चालू ही रहा जनरेटर।
देख, देख कितना बढ़िया लगा आड़े का देख कितना बढ़िया लगा इसमें तो।
मैनेजर किया। ये पानी दो।
लगा है ये
सुपरवाइजर मैनेजर किए था।
काय का चाललंय चहा प्यायचं सगळ्यांचं.
तार का टुकड़ा दिए।
या तुम्ही सुद्धा चहा प्यायला.
उन्हें समझ तो गए तार का टुकड़ा, वो बुला के दूसरे।
चला, ह्या का मस्त आपलं काम झालेलं आहे. एवढं आलं बघा लिपायचं. हा बघा, दिसतंय का? हा का, एवढी झाली. म्हणजे हे जे प्लास्टर करत होते ना, हे का एवढं प्लास्टर झालेलं आहे. हे काय चालू आहे काम मस्त पैकी. हे का इथपर्यंत आले. आता हे राहिले अजून, ह्या का हे राहिलेलं आहे. तर हे उद्या होईल, आता आज तर होणार नाही, उद्या होईल. तर हे सगळं राहिलेलं आहे बघा. हे का छानपैकी कसं वाटतंय? छान वाटतंय ना? लांबून दाखवते जरा. हा, इकडून बघा.
चालले ना जोरात काम मस्त पैकी. बघा मिस्त्री लागलेला आहे आणि ह्या अशी कामं चालू आहेत. बघा प्लास्टर असं होत, हे असं प्लास्टर करायचं आता. आणि हे झालं ना की मग आतमधलं हाय अजून काम लई येत. बघा छानपैकी अर्धी भिंत झाली बघा आज. तर 2 दिवस तर ह्यातच लागणार, नंतर मग आतली काम आहेत, लई काम आहे अजून, लई काम आहेत. कसं वाटलंय तुम्हाला काम? कसं वाटतंय? छान वाटतंय ना? वरती पण आपलं झालेलं आहे, वरचं पण झालंय प्लास्टर, इकडचं पण झालंय प्लास्टर. आज हे चालू आहे प्लास्टरचं. आता घर आतमधल्या रूम मध्ये पण रूम पण सगळे राहिलेले आहेत बघा तसेच, तर ते रूमचे पण अजून करायचे. तर हे आहे तुम्हाला 4, 4:30, 5 वाजेपर्यंतचा अपडेट दाखवलंय तुम्हाला. हा आज सकाळपासून तर 5 वाजेपर्यंतचा अपडेट आहे हे. तर बघू आता अजून जसे पण असेल जे पण असेल मी तुम्हाला दाखवत राहील. बघा
ठीक है, मसाला करने के बाद
बघा चाललेत ना छान काम, मस्त आहे आता. कसे आहेत तुम्ही? तर चला हे बघा हे असंच अपडेट येत राहणार. मस्त पैकी हे काम चालू आहे. हे काय एवढं झालं बघा आज. बघा घाम बघा किती आहे, गरमच तेवढं होतंय, काय करावं. छान वाटतंय ना? चला आता हे अशी काम चालू आहेत नाही का. बघा अवतार अवतार बघा कसं झालं. ठीक आहे आपलं घर बघा काय बघा आतमध्ये छान वाटतंय ना. हाय करते.
चाललंय आपलं काम मस्त पैकी. तर चला आता हे आहे ना सिमेंट उडलंय सगळं डोक्यात, सगळं डोक्यामध्ये सिमेंट उडलेलं आहे. हे बघा केस तर पहिले आहेतच गोडे छाप, त्यात अजून बघा कसे सिमेंट उडून पांढरे शिपट झालेत केस. तर चला मस्त पैकी भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत तुम्हाला अपडेट मी दाखवलेला आहे.
यो है ना, यो यो लगा था अग्नि जो भी न या दिखी ना।
गरम लय होतंय, गरम तर काय सांगायचं नको. बघा कशी काम चालू आहे छान पैकी.
हाँ, ठीक है।
झाडाची सावली मस्त आहे हो का,
हाँ
सावली लय छान आहे मस्त झाडांची, है का.
हाँ।
तर आज एवढं झालेलं आहे, अजून काय असेल ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
ये तो है ना, एक काम और देखिए, फिर बोल्ट नहीं रखो या
आता मी आहे ना व्हिडिओ करते एंड, आता मी करते अपलोड आणि तुम्हाला पाठवते. आता वाजल्यात 5, तर येईल तुम्हाला, येईलच आता लगेच लगेच इथं बसल्या बसल्याच करते अपलोड, बघा मग.
जमीन का
हा तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी खुश राहा. हा तर चला आपलं काम हे का हे झालेलं आहे एवढं. खुश राहा सगळ्यांनी. हा चला बाय.